जगी कर्म ऐसे करा, स्वतः भगवंत स्वर्गातून खाली येऊन तुम्हाला फेसबुकवर लाईक करेल, <laughs> तुम्हाला कॉमेंट करेल, यूट्यूबला तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करेल, इंस्टाग्रामवर तुम्हाला स्वतः भगवंत फॉलो करेल आणि व्हॉट्सअपला तुमचे मेसेज रोज बघेल. आशीर्वाद, आशीर्वाद, आशीर्वाद. मित्रांनो, हसताय ना, हसलेच पाहिजे. मी आहे आज पंडितजी, यानी की ज्योतिष बनतोय आणि मी एका मुलीचं भविष्य सांगणार आहे तुम्हाला. तर चला त्या मुलीला भेटूया. अशी कोणती मुलगी आहे की तिच्यामध्ये काय गुण आहेत आणि ते आता काय करते बघा. तर चला, आजचा ब्लॉग खतरनाक जबरदस्त होणार आहे. डाव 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 डाव. ही आहे ती मुलगी, हीच आहे ती मुलगी, हीच आहे ती महाराष्ट्रातली मुलगी जिचं नाव द्रोणाली आहे.
पता ही नहीं चला कि हमने गलत क्या बोला, क्योंकि उनको तो जो सही लगा था उन्होंने आके शेअर किया था.
आणि ती काय ऐकते बघा अभ्यास करताना.
थोड़े देर के बाद ऐसे ही कोई और बात बोल दी. एक दिन तो आके बोला, मम्मी आज पता है क्या हुआ, पार्टी में मेरे सब फ्रेंड्स ने मुझे फोर्स किया सिगरेट लेने के लिए.
कारण ही मुलगी एक आगळी वेगळी का बरं माहिती का? लहानपणापासून ही साईबाबांची सिरियल बघत होती. जेव्हा ती लहान होती, पाच वर्षाची, तेव्हापासून तिला साईबाबांची सिरियलचं इतकं वेळ होतं की ती एक एक एपिसोड बघत होती. आणि आता ते ऐकते शिवानी दिदींना.
शुरुआत होती है बच्चे को रिजेक्शन मिलने की.
म्हणजे याचा अर्थ काय, भगवंत तिला एक आगळी वेगळी महान व्यक्ती भविष्यात बनवणार आहे.
उसको पता नहीं है कि उसने क्या गलत किया है, उसको नहीं मालूम है. उसने शेयर किया था नॉर्मल आकर, हम डांटते गए डांटते गए, रिजेक्ट करते गए.
म्हणून ही सर्व प्रोसेस भगवंत घडून आणतोय. कल्याण कल्याणस्तु, सबका कल्याण होगा. जपानचं कल्याण करून मी आता भारताचं कल्याण करायला भारतात आलोय. तर आमचं सुद्धा भविष्य मी सांगतो. तुम्ही एक चांगले व्यक्ती आहात, परंतु लोक तुमच्याविषयी जळतात. लोक तुम्हाला तुमची प्रगती लोकांकडून बघितली जात नाही आणि म्हणून तुमचे शेजारी पाजारी तुमचं अहित चाहतात, अहित त्यांना वा करावंसं वाटतं. तर असं तुम्हाला वाटत असेल, पण हा तुमचा गैरसमज आहे. तुमच्याविषयी कोणीही काहीच विचार करायला कोणालाच वेळ नाही. <laughs> सर्व आपल्या कामात बिझी आहेत, पण आपल्या मनात खोटे भ्रम तयार होतात. काढून टाका हे भ्रम. <laughs> सर्व जग आपलंय, शेजारी पाजारी सुद्धा आपलेच आहेत. प्रेमाने राहा, आनंदाने राहा, तुम्ही सुखी व्हाल. सर्वांशी भेदभाव काढून टाका. मनातलं जे काही टेन्शन असेल, स्ट्रेस असेल, भेदभाव असतील, भारे बांधलेले असतील, सर्व काढून टाका. सर्वांशी खुश राहा, कारण हा सर्व तुमचा भ्रम आहे. हा असा, हा तसा, अमुक अमुक तसा, कोणीच कसाच नाही. आपण प्रेम करा, तुम्हाला समोरून प्रेम मिळेल. लोकांना तुम्ही प्रेम द्या, तुम्हाला प्रेम मिळेल. मान सन्मान द्या लोकांना, लोक तुम्हाला मान सन्मान देतील. तुम्ही लोकांशी चांगले व्यवहार ठेवा, लोक तुमच्याशी चांगले व्यवहार ठेवतील. तुम्ही लोकांशी गोड बोला, शांत स्वभावाने बोला, प्रेमाने बोला, लोक तुमच्याशी प्रेमाने बोलतील. ही आहे कुदरतची रीत, नियम. परंतु आपण आपणच स्वतः चांगले वागत नाही, दुसऱ्याकडून अपेक्षा ठेवतो, याने चांगलं वागायला पाहिजे, याने माझ्याशी असं बोलायला पाहिजे, याने माझ्याशी तसं बोलायला पाहिजे, मला असं म्हणायला पाहिजे. अरे सोड रे बाबा हे धंदे. मी काही साधारण ज्योतिषी आहे का? इथे बसून बसून मी सर्व ओळखतो तुझं. <laughs> तू काय समजतो मला? ताई थोडं सुधरा, सून संगे चांगलं वागा. सूनबाई, अहो सूनबाई, थोडंसं विचार करा. तुम्हाला बी मायबाप होतात ना. आता तुम्ही आई माया भलाई दल्ली काही बी वायबारपणा करी, पण तुमनं कर्तव्य आहे तिना संगे चांगलं वागणं.
खार नका करा म्हातारे बाईंना, म्हाताऱ्या माणसांना काय खार करशाल तुम्ही? तुम्ही तरुण आहेत ना, तुम्ही बी म्हातारे होशात ना मग कधी न कधी तुमचं बी कल्याण होईल, कल्याण होईल ताई तुमचं बी.
कभी सास भी.
सासू सासऱ्यांना चांगलं वागा, प्रेम करा सासू सासऱ्यांवर, नवऱ्याशी चांगलं वागा, नवऱ्याला जीव लावा, तो व्यसनी बनणार नाही कधीच. टेन्शनमध्ये त्याला ठेवू नका, उलट त्याचं टेन्शन कमी करा. हसत राहा तुम्ही, मजाक मस्ती करत राहा नवऱ्याशी. तुमचा नवरा तुम्हाला पाहिजे ते कमवून आणून देईल. फक्त आपल्या मुलाला जास्त लाडात घेऊ नका, अतिप्रेम करू नका मुलावर, मुलगा लाडून जाईल, गलत मार्गाला जाईल. त्याला जीवनातील संकटाशी लढायला शिकवा, त्याला शूरवीर महान व्यक्ती बनवण्यासाठी त्याची प्रोग्रामिंग करा. पप्पांविषयी त्याला प्रेम निर्माण करण्यासाठी पप्पांशी त्याच्यासोबत भांडू नका, पप्पांविषयी चांगलं बोला त्याच्याजवळ, मुलांजवळ, सर्वच मुलांजवळ चांगलं बोला. साधारण ज्योतिष समजलंय का मला? हा, इथे बघून बसून बसून मी तुम्हाला बघतोय, समजलं का? काय लावलं हे? कुठपर्यंत करणार असे जीवनात तुम्ही भांडणं करायला टेन्शन घ्यायला आले का? चालणार नाही. मी तुम्हाला आशीर्वाद देतो, कल्याण होईल तुमचं सगळ्यांचं, कल्याण होईल, कल्याण होईल. जगी कर्म ऐसे करा, स्वतः भगवंत स्वर्गातून खाली येऊन तुम्हाला फेसबुकवर लाईक करेल, तुम्हाला कॉमेंट करेल, युट्यूबला तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करेल, इंस्टाग्रामवर तुम्हाला स्वतः भगवंत फॉलो करेल आणि व्हॉट्सअपला तुमचे मेसेज रोज बघेल आणि लाईक सुद्धा करेल. पंडितजीला अंगण जाळायची परमिशन मिळाली. पंडितजीची लायकी तो बघ, बायको पंडितची ती बायको पंडितजीला अंगण जाळायला पाठवते. एवढा महान पंडित आणि पंडितची पुरी पांची करून टाकली. जपानचे महान पंडित. हो नाही, तिकडे जाऊ ना पुढे. आज आहे कृष्णाचा वाढदिवस. हा, हॅपी बर्थडे. आता केक कापण्याची वेळ आली आहे. कृष्ण आता केक कापतोय. ऐ स्वामी, हा day to you Krishna, happy birthday to you Krishna, happy birthday to you Krishna.
Happy
आमच्या कृष्णासाठी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटन घंटा दाबा. चला लाल्या नाचावं लागेल बरं पार्टी पार्टी खाल्ल्यावर. हो लाल्या,
वार शिरलई अंगात, आलो या रंगात, तुझ्यात गुंतून गेलो या. माझ्या उरात धडधड होती या बडबड, जीवात पाखरू झालं या मला.
तरी चला बर्थडे झाला आता. कशी वाटली आमची बर्थडे पार्टी नक्की कॉमेंट बॉक्स मध्ये लिहा. आता
धडा अकरावा.
काय ग,
चला, आज झेंडा वंदन आहे.
काय झालं?
आपला देश
का बरं फोन केला होता?
फार चांगला आहे. भारत देश फार मोठा आहे.
ड्रेस
भारताचा तिरंगी झेंडा आहे.
ड्रेस तुला गिफ्ट भेटणार आहे थोड्या वेळात.
तिरंगी झेंडा फार सुंदर आहे.
मला आत्ताच पाहिजे.
तिरंगी झेंडा फार.
चाललो डॉक्टरकडे. हे अंजली हॉस्पिटल, हिच्या हिला द्रोणाला तिथे नेहमी नेतो आम्ही. तिला कानाला ॲलर्जी झाली. आता आम्ही चाललोय रात्रीचं, बिना लाईटची गाडी आहे. मधून आता पैसे काढून घेतो. किती काढू?
तुमची इच्छा.
पाच सांगितले का?
दहा.
दहा का? बघ का, एक हजार काढले म्हटलं एटीएम मधून.
हम्म.
हम्म.
शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या महाराष्ट्राचा.
मला ते कानाचं काहीतरी लागलं.
हे बघा, शिवबी आली आहे, द्रोणा बी आली आहे, ही पण आली, हर्षू बी आली दवाखान्यात. चला, हे
पप्पा, मी तुम्हाला काय,
डॉक्टर आले असतील तर बघू ना, आहेत का?
पण मला नाही.
तर आता दादांना मी दाखवलं, द्रोणालीला ही मेडिसिन दिली आहे दादांनी. चल बेटा, पिशवी घेतली का?
मला वॉशरूम लागली, तुम्हाला
इथे पण आहे ना वॉशरूम, जाऊन ये ना. हा, जाऊन ये ना. इथे मेडिकल पण आहे, जवळच मेडिकल आहे. हे मेडिकल आहे. ताई नमस्कार, तुला ब्लॉग चॅनल आहे युट्यूबला. हो, तर ताई पण डॉक्टर आहेत. दादांचा आमच्या द्रोणालीला खूपच लगेच रिझल्ट येऊन जातो. दादांची आम्ही चर्चा केली बराच वेळ, म्हटलं आमचं ब्लॉग चॅनल आहे, दादांनी लगेच बघितलं पण. तुझं नाव काय बेटा? नाव सांग तुझं. सांग ना, काय बोलत नाही का? हा, काय आहे? गार्गी. वा वा, छान नाव आहे. तर अंजली हॉस्पिटल आहे जळगावमध्ये, खूपच छान ट्रीट करतात डॉक्टर दादा आणि त्यांचं नेचर पण खूप छान आहे, ताईंचं पण नेचर छान आहे. द्रोणालीला आम्ही पाच वर्षाचे असताना पासून आणतो इथे. तर लहान मुलांचं खूप छान हॉस्पिटल. इथे उभी राहणार.
म्हणजे म्हणजे
अरे
गुणगुणावे गीत वाटे शब्द मिळू.
खूप छान ड्रेस आहे, कलर होता. <laughs> काढ.
बसू.
हम्म.
बॅगच आहे. मम्मी मम्मी आलो आम्ही.
हे आणलं का मंचुरियन?
मंचुरियन आणलं.
आणलं का?
व्हिडिओ चांगलं आहे, चांगलं आहे.
असं नको म्हणून खराब झालं. माझा कान चांगला झाला बुवा, एकदम छान झाला.
तुला सकाळपर्यंतच फरक वाटेल, पण बाबा ठेवा बघायला.
खिचडी आणि मंचुरियन
येस गाईस,
साठ रुपये लागले मंचुरियन.
पप्पाचे ऑटोग्राफ घेत होते हो. दोन माणसं.
ऑटो वैसा भी टाइम आएगा, ऑटोग्राफ निकालेंगे, फोटो निकालेंगे मेरे साथ.
हा हा पप्पा खरंच बरं, तुम्ही एटीएम मध्ये मला व्हिडिओ काढायला लावला ना, दोन पोरं उभे होते म्हणे ते युट्यूबवर दिसतात ते काका दिसताय म्हणे मला.
अ, हम्म. नाही का? अजून अजून नाही एवढं ओळखत आता.
हा हो, अरे ना एटीएमच्या बाहेर मी उभी होती.
नाही का? मुली होत्या कुठे कुठे?
ते एटीएम नाही, ते पहिल्या एटीएम मध्ये गेलो तिथं.
हा
त्यांना खरं ते मग कशा बोलते.
हा बोलले बी असतील मग.